आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं न्यूज चॅनल Nandani Superfast News. घटना तुमची, बातमी आमची.
मायणी ग्रामपंचायतीच्या'वतीने मराठा समाजास मराठा भवनासाठीची जागा हस्तांतरित समारंभ संपन्न. मायणी येथील मराठा समाजाची मराठा भवन बांधण्यासाठी आपणाकडे सातत्यानं मागणी केली जात होती. त्यांच्या मागणीनुसार मराठा समाजाला 30 गुंठे जागा देऊन मराठा भवनासाठी देखील जागा देण्याचा आपण निर्णय घेतला. त्यानुसार आज सदर जागेचा ग्रामपंचायतीचा आटचा उतारा देऊन हस्तांतरित करताना आपणास समाधान मिळत आहे. मायणीतील मराठा भवन हे इतरांना प्रेरणादायी व सार्थक केंद्र व्हावं असं प्रतिपादन माजी चिप सदस्य सुरेंद्र गुदगे यांनी केलं आहे. मायणी तालुका खटाव येथे मराठा भवनासाठीची जागा मायणी ग्रामपंचायतीच्या वतीनं मराठा समाजास हस्तांतरित करण्याच्या समारंभात ते बोलत होते. गुदगे पुढे म्हणाले की गेली अनेक वर्ष मराठा समाज मराठा समाजास आरक्षण मिळावं यासाठी लढा देत आहे. या लढ्याचे मायणी हे मुख्य केंद्र बनलं. मायणी करणारे आपण मात्र देणारे शासन असते ही बाब ओळखून या विभागातील कर्ता कार्यकर्ता म्हणून आपला आवाज शासनापर्यंत पोहोचवण्याचं कर्तव्य आहे. आता अतिशय चांगल्या पद्धतीनं समाज मंदिर बांधण्याची मराठा समाजाची जबाबदारी वाढली असून यासाठी लागणारी आर्थिक तजवीज समाजानं करावी. हे मराठा भवन एक सार्थक केंद्र म्हणून उदयास यावं. ग्रामविकास अधिकाऱ्यांच्या स्वाक्षरीनं या जागेचा आटचा उतारा मराठा समाजास आपण प्रदान करत असून त्याबद्दल कोणतीही शंका मनात बाळगू नये असं आवाहन केलं. डॉक्टर विकास देशमुख म्हणाले की मायणी येथे मराठा समाजाचे मराठा भवन असावे. या ठिकाणी केवळ मराठा समाजच नव्हे तर अन्य समाजातील लोकांनाही त्याचा वापर करता यावा. या ठिकाणी अभ्यासिका, वाचनालय व इतर अनेक स्तुत्य उपक्रम सुरू करण्यात येतील. आज जागा हस्तांतराचा दिवस हा मराठा समाजाच्या इतिहासात सोन्याच्या अक्षरांनी लिहून ठेवणारा दिवस असेल. हेमंत जाधव म्हणाले की या विभागात 2 खासदार आमदार असून त्यांच्या फंडातून या मराठा भवनासाठी सुरेंद्र गुदगे यांनी प्रयत्न करून शासकीय मदत मिळवून द्यावी असं आवाहन केलं. सदर कार्यक्रमात सरपंच सौ सोनाली माने, उपसरपंच दादासाहेब कचरे, चेअरमन अनिल माळी, कृषी उत्पन्न समितीचे संचालक स्वप्नील घाडगे, डॉक्टर सौ विद्या देशमुख, ग्रामपंचायत सदस्य सौ रुपाली जाधव, तंटामुक्तीचे अध्यक्ष प्रकाश कणसे व मराठा समाज बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सयाजी देशमुख यांनी कार्यक्रमाचं सूत्रसंचालन केलं. धोंडीराम थोरात यांनी आभार मानले.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या Nandani Superfast News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.